नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर तब्बल तीन आठवड्याच्या नंतर महायुती सरकारनं पालकमंत्र्यांची यादी काल रात्री सायंकाळी जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसला जाण्यापूर्वी त्यांनी यादीला अंतिम स्व स्वरूप दिलं आणि स्वाक्षरी करून हा <clears throat> पालकमंत्र्यांचा आदेश जारी केला आहे. धाराशिवच्या पालकमंत्रीपदी को कोण कोणाची वर्णी लागणार याबाबत तशी फारशी चर्चा नव्हती, परंतु हा या जिल्ह्याला शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचाच पालकमंत्री मिळणार हे मात्र नक्की होतं. आणि एकनाथ शिंदे यांचं राजकीय कार्यकिर्दी कीर्तीचा जो जिल्हा ठाणे आहे आणि ठाणे शहरातीलच असलेले प्रताप रा सध्या विद्यमान <clears throat> परिवहन मंत्री असलेले प्रताप सरनाईक यांच्या गळ्यात धाराशिव जिल्ह्याचं प पालकमंत्रीपदाची माळ घालण्यात आली आहे. प्रताप सरनाईक हे तसे मूळचे विदर्भातील वर्धा जिल्ह्यातील रहिवासी. त्यांचं कुटुंब उदरनिर्वाहासाठी ठाणे जिल्ह्यात ठाण्यात शहरात आलेलं होतं आणि ठाणे शहरातून शहरातील जवळ असलेल्या डोंबिवली येथील महाविद्यालयात त्यांनी त्यांचं पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं असून ते एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर राज राजकारणात त्यांनी प्रवेश केला. एकोणीसशे ऐंशीच्या आसपास ते तेही ठाणे शहरात रिक्षा चालवायचे असं सांगितलं जातं. <clears throat> तसा राजकीय राजकारणाचा श्री गणेशा त्यांनी शरद पवार यांच्या वर त्यांच्या विचारावर त्यांच्या कामावर विश्वास टाकत राष्ट्रवादी काँग्रेस पूर्वीची समाजवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून केला होता. जितेंद्र आव्हाड आणि प्रताप सरनाईक हे दोघं समवयस्क आणि दोघांचाही राजकीय श्री गणेशा एकाच वेळी झालेला. त्यामुळं त्या दोघां दोघांच्यामुळं ठाणे परिसरात शरद पवारांना आपल्या आपलं विचार आणि आपला पक्ष वाढवण्यास मदतच झाली. मात्र पुढे या दोघात <clears throat> गटबाजी सुरू झाली आणि या गटबाजीत जी पक्षश्रेष्ठी जितेंद्र आव्हाडांना जास्त जवळ करत आहे हे लक्षात आल्यानंतर प्रताप सरनाईक यांनी एकोण <clears throat> दोन हजार आठच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचा त्याग केला आणि त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांना दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीसाठी ओवळे माजीवाडा या ठाणे शहरातील विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आणि पहिल्याच प्रयत्नात ते विधानसभेवर निवडूनही आले. त्यानंतर कालच्या निवडणुकीपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत त्यांनी आपल्या चौथ्या वेळी विधानसभेवर विजय मिळवलेला आहे. गेल्या दोन हजार एकोणीसशे ते चोवीसच्या दरम्यान ज्यावेळेस शिवसेनेत उभी फूट पडली त्यावेळेस प्रताप सरनाईक हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीही झाले, पण त्यावेळी त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. पुढच्या ह्याच्यात आपल्याला नक्की स्थान मिळेल या आशेवर ते प त्यांच्यासोबतच राहिले. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक त्यांनी जिंकली आणि यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात त्यांचा कॅबिनेट मंत्री म्हणून समावेश झाला. प्रताप सरनाईक यांच्याकडं महत्त्वाचं असं परिवहन खातं देण्यात आलेलं आहे. प्रताप सरनाईक हेही फार राजीखुशीनं शिवसेना फुटीत एकनाथ शिंदेबरोबर गेलेले नव्हते, तर त्यांच्या विरोधात पण ईडीनं कारवाई सुरू केली होती आणि म्हणूनच ते त्यांनी पक्षफुटीत एकनाथ शिंदेची बाजू घेतलेली होती. त्यामुळं साहजिकच त्यांच्यावरील ईडी कारवाई बासनात गुंडाळून ठेवण्यात आलेली दिसून येत आहे. प्रताप सरनाईक हे तसे जा शांतपण आहेत आणि वेळ आल्यावर ते रागीट पण झाल्याची दिसून येते. प्रताप सरनाईक यां यांच्यावर आता जिल्ह्याचा विकासाचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं असून जिल्ह्यातील त्यांच्या पक्षाचे एकमेव असलेले आमदार तानाजी सावंत हे माजी मंत्री आहेत आणि ते आपल्याला हवं ते करून घेण्यात घेण्यासाठी मग वाटेल त्या वाटेल तो मार्ग स्वीकारण्यास तेही मागे पुढे पाहत नसतात. तर महायुतीतील दुसरे आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत आणि त्यांना त्यांचं इथं कायम जिल्ह्यावर वर्चस्व राहावं ही त्यांचं ही असते. या दोघां आपल्या सहकारी <clears throat> आमदारांबरोबरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कैलास घाडगे पाटील आणि प्रवीण स्वामी या दोन मितभाषी आमदारांसोबत मोठ बांधत जिल्ह्याचा कारभार करावा लागणार आहे आणि ते यशस्वीपणे करतील अशीच अपेक्षा आहे. तसे बाहेरच्या जिल्ह्यातील हे शक पाचवे पालकमंत्री म्हणून जिल्ह्याला लाभलेले आहे. असो.
साडू वाघ <clears throat> वाघाचा शोध घेण्यासाठी आलेली रॅपिड रेस्क्यू टीम हिचं का त्याला शोधण्याचं काम सुरूच आहे. मात्र हिंस्त्र श्वापदाचं जे <clears throat> त्यांचं तेही त्यांच्या कामात व्यस्तच आहेत. परवा म्हणजे ज्या दिवशी <clears throat> Ukkadgaon येथे साडूनं कळपावर हल्ला केला होता त्या दिवशीच्या पहाटे तुळजापूर तालुक्यातील काटी शिवारातील बार बार्शी तालुक्यातील जवळगावच्या राहणाऱ्या कापसे या शेतकऱ्याच्या शेतातील एका वासरावर बिबट्यानं हल्ला केल्याचं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी वन विभागाला फोनही केला, मात्र वन विभागाकडं वाहनाची व्यवस्था नसल्यामुळं त्यांना यायला उशीर झाला. मग त्या वासराचा वासराला बिब बिबट्या किंवा कुठलं जो काही हिंस्त्र श्वापद ते असेल त्यांना ठार केलेलं होतं. पंचनामे वगैरे सोपस्कार पार पडले. इकडं म्हणजे बिबट्या बिबटेही धाराशिव जिल्ह्यात इकडं दुसरे एका टोकाच्या तुळजापूर तालुक्यात पण त्यांचं हे दिसतं, तर दुसऱ्या टोकाच्या वाशी, परांडा, भूम, कळंब तालुक्यात पण असतं. म्हणजे बिबटे एक नव्हे तर अनेक अनेक असे बिबटे आहे जिल्ह्यात आहेत की त्यांचं वावर सध्या सुरू आहे. हे कमी हे कमी की काय म्हणून, म्हणजे महाराष्ट्रात बिबट्याची संख्या कमी आहे की काय म्हणून गुजरातमध्ये जो बिबट्याची संख्या वाढलेली आहे त्या गुजरातच्या वन विभागानं बिबटे एकत्रित पकडून ते मा महाराष्ट्राच्या श महाराष्ट्रात सोडण्याचा उद्योग काल क करण्याचा प्रयत्न केला. नंदुरबार जिल्ह्यात <clears throat> त्यांनी बिबटे सोड सो सोडत असल्याचे प लक्षात येताच तेथील आदिवासी बांधवांनी त्या गुजरात सरकारच्या वन विभागाला तीव्र असा विरोध केला आणि राज्याच्या वन विभागाला माहिती दिली. रात्री उशिरा राज्याच्या वन विभागाचे अधिकारी कर्मचारी तिथे पोचले असून मग पुढं काय झालं ह्याच्यात आज त्याची हे कळेल. पण ते जर बिबटे अजून सोडले तर मग बिबट्यांची महाराष्ट्रातली संख्या की वाढ वाढलेलीच दिसून येईल आणि मग ते बिबटे नंदुरबार, धुळे, जळगाव, पार नाशिक आणि शक्यता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ही धुडगूस घालतील हे नक्की. त्यामुळं बाहेरून कुणी आपल्या राज्यात अशी हिंस्त्र श्वापदं सोडू नये यासाठी वन विभागानं दक्षता घ्यायला हवी. मुख्यमंत्र्यांनी पण यात लक्ष घालायला हवं, तेव्हा कुठं हे जे कोणी असे उद्योग करत आहेत ते उद्योग थांबतील. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.